नमस्कार मित्रांनो, तुम्हाला एका दिवसात खूप सारे धबधबे फिरायचे आहेत का? तेही कोणत्याही ट्रेक न करता, अगदी रस्त्यालगतच? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. ही सिरीज शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम मी तुमचा सह्य भटकनील तुम्हा सर्वांचे सह्याद्रीच्या भन्नाट भटकंतीमध्ये स्वागत करतो. आज आपण नाशिक जिल्ह्यातील भंडारदरा परिसराची भटकंती करणार आहोत. तर सुरुवात करूया आपल्या निसर्ग प्रवासाला. मी आणि माझा मित्र केतन आम्ही ठाण्याहून नाशिक हायवे पकडून इगतपुरी मार्गे कसारा घाटाकडे निघालो. पावसाने उसंत घेतली होती. बरं, प्रवास आणि पाऊस हे समीकरण म्हटलं की चहाची तलप लागतेच. लगोलग कसारा घाटाआधी आम्ही गरमागरम चहा नाश्ता केला. कसारा घाटाचा आनंद घ्यायचा म्हणजे विषय खोल. इथले दाट धुके आम्हाला महाबळेश्वर आणि लोणावळ्याची आठवण करून देत होते. पुढे घोटीवरून उजव्या हाताला वळून आम्ही भंडारदरा परिसराकडे निघालो. इथूनच प्रवास होतो तो अप्रतिम निसर्गाच्या दर्शनाचा. भात लावणी चालू होती आणि असंख्य लहान मोठे झरे आमच्या गाडीचे लिमिट सेट करत होते. ते हिरवेगार डोंगर, भातशेतीची कामे, खळखळणाऱ्या झऱ्याचा लयबद्ध आवाज हे एक वेगळं सुख आहे. त्याला शब्दात गुंफणे कठीणच आणि मग हे सुख अनुभवायला थोडी आडवाट करावीच लागते. पुढे आम्ही भंडारदरा धरणाजवळ जाऊन पोचलो आणि इथूनच नियोजनाला खरी सुरुवात झाली. आज आपण या संपूर्ण भंडारदरा डॅमला फेऱ्या मारणार आहोत आणि या प्रवासात आपल्याला असंख्य धबधबे, भातशेतीची कामे, नद्या धरणांचे पाणी, ऐतिहासिक मंदिरे आणि गडकिल्ल्यांची मांदियाळी नजरेस दिसते. हे सगळं एकाच भागात सांगणे आणि दाखवणे कठीण आहे मित्रांनो. त्यामुळे पुढील भागात आपण निसर्गरम्य भंडारदरा परिसरातील धबधबे पाहूयात. तोपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो करा आणि निसर्गाच्या भन्नाट भटकंतीचा आनंद घेत राहा. तुर्तास तुमची रजा घेतो. लवकरच भेटूया भंडारदरा भटकंतीच्या दुसऱ्या भागात. आणि हो, प्रवासवर्णन कसे वाटले हे मात्र कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.